हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? जर रिनीट नाही झाली तर B D S, B H M S आणि बी पी टी एससाठी सेफ स्कोअर काय आहे, आज आपण ते डिस्कस करणार आहोत. अ, तर आजचा आपला टॉपिक तोच आहे. आणि जर परीक्षा नाही झाली तर आपल्या ऑल इंडिया रँकमध्ये फरक येईल, कारण की परत रिझल्ट लावण्यात येईल. सो आज आपण काय काय डिस्कस करणार आहोत? गव्हर्नमेंट बी डी एसचा सेफ स्कोअर काय आहे, as well as private B D एसचा safe score काय आहे, त्यानंतर बी पी टी एसचा सेफ स्कोअर काय आहे आणि बी एच एम एसचा सेफ स्कोअर काय आहे दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी. आपण ते आज सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहे. आणि अ, तुम्हाला बी डी एसचा जर बी डी एसला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉलेजची फीस देखील डिस्कस करणार आहे आणि सीट्स किती आहेत, कॉलेजेस किती आहेत, ओव्हरऑल सर्व आपण आता स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? जर नीटची परीक्षा म्हणजेच नीट दोन हजार चोवीसची नाही झाली, जे की नाहीच होणार, पण आता प्रोसेस चालू आहे कोर्टामध्ये, तर ते आपल्याला सांगता येणार नाही कसं कसं आहे. तर आपण देश पॉझिटिव्हली विचार करू, जर नाही झाली तर सेफ स्कोअर काय राहील, कशासाठी? B D S, B H M S आणि बी पी टी एससाठी, या तीन स्कोअर कोर्सेससाठी सेफ स्कोअर काय राहील दोन हजार चोवीससाठी, जेणेकरून ते विद्यार्थी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला लागू शकतात. ओके, आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा आपण गव्हर्नमेंट बी डी एसचा सेफ स्कोअर पाहू. आधीच क्लिअर करतो तुम्हाला, गव्हर्नमेंटचे बी डी एसचे महाराष्ट्रामध्ये चार कॉलेज आहेत आणि टोटल त्या चार कॉलेजमध्ये तीनशे सव्वीस सीट्स आहेत, म्हणजे तीनशे सव्वीस जागा आहेत चार कॉलेजमध्ये बी डी एसच्या गव्हर्नमेंटसाठी. आता आपण step by step category wise safe score पाहू. सो गाईज, पहिल्यांदा ओपनचा कट ऑफ सेफ स्कोर काय आहे? ओपनसाठी पाचशे पंचेचाळीस, एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंचावन्न, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे चाळीस, व्हीजेसाठी चारशे पंच्याण्णव, एन टी वन साठी म्हणजेच बी चारशे नव्वद, एन टी टू साठी पाचशे पंचवीस, एन टी थ्री साठी पाचशे पाच, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे तेहतीस आणि ईडब्ल्यू साठी पाचशे चाळीस. हा सेफ स्कोर राहील तुमच्यासाठी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी, ओनली गव्हर्नमेंट बी डी एससाठी. आलं लक्षात? गव्हर्नमेंट बी डी एसचे चार कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी टोटल तीनशे सव्वीस सीट्स आहेत. आलं लक्षात? बी डी एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ समजला तुम्हाला, पी डी एफ पण मी शेअर करेलच. त्यानंतर प्रायव्हेट बी डी एससाठी आपल्याला सेफ स्कोर पाहायचा आहे. जस्ट सेफ स्कोर पाहणार आहोत बरं का, अंदाजा अंदाजे स्कोर आहे, कन्फर्म याच्या खाली देखील राहू शकतो आणि वरी देखील राहू शकतो, मोस्टली खालीच राहतो बी डी एसच्या प्रायव्हेटचा cut off. Okay guys, total पंचवीस कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये बी डी एससाठी. टोटल पंचवीस कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये बी डी एससाठी.
ठीक आहे. फीस किती आहे? फीस मोस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का. फीस फीस ही ही दोन लाख वीस हजार दोन लाख वीस हजारापासून सुरू होते आणि साधारणतः सहा लाख पंचवीस हजाराच्या आत फीस आहे. म्हणजेच इन शॉर्ट बोलायचे झाले तर अडीच लाख ते साडेसहा लाखाच्या आत बी डी एसच्या प्रायव्हेट कॉलेजची फीस आहे. कॅटेगरी वाईज तुम्हाला मायनस होईल, जे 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 तुम्हाला रिझर्वेशन आहे त्याचं तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट भेटेल. पण मोस्ट ऑफ एक साधारणतः नव्वद टक्के विद्यार्थी बी डी एसकडे जात नाहीये, तरी मी तुम्हाला कट ऑफ शेअर करत आहे. म्हणजेच तुम्हाला बी एम एस जर नाही भेटलं किंवा बी एच एम एस नाही भेटलं, तुम्ही बी डी एसकडे जाऊ शकता. Okay, so guys, first of all B D एसचा आपण सेफ स्कोर पाहू. प्रायव्हेटसाठी दोनशे पन्नास ओपनसाठी, दोनशे पन्नास ओपनसाठी, पुन्हा एस सी कॅटेगरीसाठी दोनशे चाळीस, एस टीसाठी दोनशे वीस, व्हीजेसाठी दोनशे साठ, पुन्हा त्यानंतर एन टी वनसाठी दोनशे ऐंशी, एन टी टूसाठी तीनशे, एन टी थ्रीसाठी तीनशे दोन, ओबीसी ऑब्लिक एसबीसीसाठी दोनशे पंचेचाळीस आणि प्रायव्हेटला ईडब्ल्यू एस सीट नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो. ओके, हा होता सॉरी हा होता बी डी एसचा प्रायव्हेटचा सेफ स्कोर. ओके, त्यानंतर नोट नोट गाईज, बी डी एसचे लास्ट इयर म्हणजे दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीसला बी डी एसचे सहा ते आठ राऊंड झाले होते, सहा ते आठ राऊंड झाले होते. त्यामध्ये एलिजिबल विद्यार्थी देखील लागले होते. ओनली एलिजिबल विद्यार्थी म्हणजे एकशे चाळीस, एकशे पन्नास, म्हणजे एकशे सदोतीस ओपनचा होता ना एलिजिबल क्रायटेरिया गेल्या वर्षी, तर एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीसचे विद्यार्थी लागलेले आहेत, त्यांचा कट ऑफ खाली आलेला आहे. म्हणजेच इन शॉर्ट काय म्हणलं होतं तुम्हाला, नव्वद टक्के विद्यार्थी बी डी एसकडे जात नाहीयेत, त्यामुळे सीट्स खूप शिल्लक राहतात. त्यामुळे बी डी एस तुम्हाला एलिजिबल जरी असताल तर शेवटपर्यंत भेटू शकते. आलं लक्षात, समजले? ठीक आहे. Government M B B S sorry government B D S आणि प्रायव्हेट बी डी एस तुम्हाला समजलेलं आहे. आता आपण डिस्कस करू बी एच एम एस साठी. सो गाईज, आता आपण डिस्कस काय करणार आहोत, बी एच एम एस चा सेफ स्कोर काय आहे दोन हजार चोवीस साठी. ओके, आता गाईज टोटली किती कॉलेज आहेत बी एच एम एस चे? छप्पन कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये बी एच एम एस चे. अजून आहेत पण त्यांना गेल्या वर्षी परमिशन देण्यात आली नव्हती. सो छप्पन कॉलेजची गेल्या वर्षी काउन्सिलिंग करण्यात आली होती. यामध्ये सेफ स्कोर काय आहे प्रायव्हेटसाठी आपण ते पाहू. बी एच एम एस ला गेल्या वर्षी एक नवीन गव्हर्नमेंटचं कॉलेज देखील आलं होतं, पण त्याचा कट ऑफ एक साधारणतः तीनशे वीस प्लस राहील गव्हर्नमेंटचा कट ऑफ, म्हणजेच बी एम एसच्या रेंजमध्ये. त्यामुळे मी तो कट ऑफ तुम्हाला शेअर नाही केला, पण तुम्हाला कट ऑफ तो पी डी एफमध्ये भेटून जाईल. ओके, गव्हर्नमेंट बी एच एम एससाठी, because जर तुम्हाला प्रायव्हेट बी एम एस भेटत असेल तर कोणताही विद्यार्थी गव्हर्नमेंट बी एम एसकडे जाऊ शकत नाही. मोस्ट ऑफ जायचं असेल तुम्ही व्हॉट्सअपवरती हाय करा, मी तुम्हाला कट ऑफ पी डी एफ पाठवेल. ओके, बी एच एम एसच्या प्रायव्हेटसाठी आपण सेफ स्कोर पाहू काय आहे. ओके, ओपनसाठी दोनशे तीस, त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी दोनशे पंचवीस, एस टीसाठी दोनशे सतरा, व्हीजेसाठी दोनशे चाळीस, एन टी वनसाठी दोनशे पस्तीस, एन टी टूसाठी दोनशे पंचेचाळीस, एन टी थ्रीसाठी दोनशे पंचावन्न, त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी दोनशे सत्तावीस आणि ईडब्ल्यू एस सी सीट नसते बी एच एम एसला, पण कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो. आलं लक्षात? हा सेफ स्कोर राहील दोन हजार चोवीस साठी. I know गेल्या वर्षी ह्याच्या वर्षी देखील कॉलेज म्हणजे कट ऑफ हाय गेला होता, पण ते टॉपचे कॉलेज होते त्यामुळे तो कट ऑफ हाय होता. आपण लोवेस्ट कॉलेजचा कट ऑफ काढलेला आहे. आलं लक्षात? पीडीएफ तुम्हाला लवकरच शेअर करेन. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर आपण note guys, note cut off हा कमी जास्त राहतो. कट ऑफ हा कमी जास्त राहतो बी एच एम एसचा. छप्पन कॉलेज आहेत, लिमिटेड सीट्स असतात, तर या या स्कोअरवरती भेटू शकतो तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्हाला याच्यापेक्षा देखील कमी स्कोअर कमी स्कोअर असेल तर तुम्ही I Q म्हणजेच ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के B M S oblique B H M एसचं रजिस्ट्रेशन करून ते तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्या ठिकाणी फक्त कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ना भेटेल ते कॉलेज ठरवेल, पण असं नाही सांगू शकत. पण पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जर तुम्हाला राऊंड थ्रू कॉलेज भेटलं तर तुम्हाला शंभर टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. ओके, त्यानंतर त्यानंतर आपण काय पाहणार आहोत, प्रायव्हेट बीपीटीएचचा सेफ स्कोर काय आहे, म्हणजेच फिजिओथेरपी तर तुमचा सेफ स्कोर काय आहे. अगोदर सर्वात सांगतो तुम्हाला, बीपीटीएचचे टोटली पंच्याहत्तर कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. टोटल पंच्याहत्तर बीपीटीएचचे कॉलेज आहेत. ओके, आता आपण दोन पद्धतीने कट ऑफ पाहणार आहोत. पहिला कट ऑफ काय पाहणार आहोत आपण, टॉप चौदा जे कॉलेज आहेत बीपीटीएच साठी तो कट ऑफ आपण पाहणार आहोत. टॉपचे चौदा जे कॉलेज आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, आपलं जे टॉपचे कॉलेज आहेत त्यांचा कट ऑफ आपण सेफ स्कोर पाहणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला बाकीच्या उरलेल्या कॉलेजचा कट ऑफ शेअर करेल, म्हणजेच ओव्हरऑल कट ऑफ किती येऊ शकतो ते सांगेल मी तुम्हाला. ओके, सो गाईज ओपनसाठी एकशे ऐंशी बीपीटीएच आहे बरं का, ओपनसाठी एकशे ऐंशी, त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी एकशे पंच्याहत्तर, एस टीसाठी एकशे पासष्ट, त्यानंतर विजेसाठी दोनशे वीस, त्यानंतर एन टी वनसाठी एकशे नव्वद, त्यानंतर एन टी टू साठी दोनशे दहा, एन टी थ्री साठी दोनशे तीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी एकशे पंच्याहत्तर आणि या ठिकाणी ईडब्ल्यू एस ला देखील सीट असते एकशे एकोणऐंशी. हा होता बीपीटीएचच्या टॉप फोर्टीन कॉलेजचा म्हणजे चौदा कॉलेजचा सेफ कट ऑफ तुम्हाला, म्हणजे खालच्या लोएस्ट. आणखीन वरचा वरही पण कट ऑफ गेलेला आहे दोनशे ऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, पण ते मुंबई पुण्याचे कॉलेज आहेत. आपण शेवटचा कट ऑफ काढलेला आहे, म्हणजे तुम्ही या स्कोर या स्कोरपर्यंत वरच्या कॉलेजला टॉप फोर्टीन मध्ये लागू शकतात. ओके, आता राहिले किती कॉलेज साधारणतः, रिमेनिंग किती कॉलेज राहिले, एकसष्ट. आता एकसष्ट कॉलेजमध्ये कट ऑफ काय राहील, एकसष्ट कॉलेजमध्ये कट ऑफ काय राहील. सो गाईज एकसष्ट कॉलेजमध्ये काही कॉलेजचा कट ऑफ आहे ना मायनसमध्ये राहतो, मायनसमध्ये देखील येतो, मायनसमध्ये देखील राहतो, आणि काही कॉलेजचा कट ऑफ मीडियममध्ये राहतो, मीडियममध्ये म्हणजेच प्रॉपरली सिटीमधलं कॉलेज पाहिजे असेल तर तुम्हाला अडीचशे किंवा तीनशे पर्यंत स्कोर घ्यावा लागेल. ग्रामीण भागामधलं पाहिजे असेल ॲव्हरेज पाहिजे ॲव्हरेज भेटेल तुम्हाला कॉलेज, आणि त्याच्यापेक्षा खालचं जर भेटत असेल तर तुमचा स्कोर मायनस नाही तर मीडियम येईल. आलं लक्षात?
आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन आपण सुरू केलेले आहेत. आपली काउन्सिलिंगची फीस देखील शेअर केलेली आहे. सर्व काउन्सिलिंग एकाच फीसमध्ये करून दिली जाईल तुम्हाला. काय अडचण वगैरे असेल, इन केस काही समजत नसेल, खाली माझा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस जर माझ जर माझा कॉल बिझी येत असेल किंवा बंद येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, सर मला तुम्हाला बोलायचं आहे, मी तुम्हाला शंभर टक्के कॉल करेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.